जिल्हा परिषद शाळा लांबमळाचा बाल बाजार उत्साहात. जिल्हा परिषद शाळा लांबमळा पिशेवस्ती येथे बाल बाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या बालबाजारासाठी गट शिक्षणाधिकारी लक्ष्मण पिशे यांनी शुभेच्छा दिल्या. केंद्रप्रमुख श्री दीपक पतंगे यांच्या हस्ते या बालबाजाराचे उद्घाटन झाले. यावेळी त्यांनी विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासामध्ये व्यवहार ज्ञानात बालबाजाराचे असणारे महत्त्व सांगितले. बालबाजारामध्ये सर्व विद्यार्थी, पालक यांनी खूप उत्स्फूर्तपणे सहभाग घेतला. बालबाजारात ताज्या ताज्या भाज्या विकण्यासाठी ठेवण्यात आल्या होत्या. मातीच्या विविध वस्तू, खेळणी, सौंदर्य प्रसाधने इत्यादी वस्तू आकर्षकपणे विक्रीसाठी मांडणी केलेली होती. कार्यक्रमाचे प्रमुख आकर्षण म्हणजे खाऊगल्ली. या खाऊगल्लीमध्ये घरी बनवलेले ताजे आणि स्वच्छ पदार्थ विक्रीस ठेवण्यात आले होते. यामध्ये आप्पे, इडली, समोसे, पॅटीस, गुलाबजाम, वडापाव, भेळ, मठ्ठा, कोकम सरबत, पावभाजी असे एक ना अनेक पदार्थांची पर्वणी लाभली. विशेष म्हणजे ग्रामस्थ व म्हसवड परिसरातील शिक्षक वर्गांनी हजेरी लावून या बालचमूंचा अधिकच उत्साह वाढवला. या छोट्याशा बालबाजारात हजारो रुपयांची उलाढाल झाली. बालबाजारास चांगला प्रतिसाद मिळाला असून या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत आहे. शालेय वार्तासाठी हनुमंतराव अवघडे, धन्यवाद.
हिरव्या हिरव्या सुरा ला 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 ला. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा, आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. आनंदाची शाळा आमुची, आनंदाची शाळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. खळखळ वाहे नदी निळी आणि झुळझुळणारा वारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. भाषा हिरवी, कविता हिरवी, हिरवा रंग पसारा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. क्षणा क्षणाला चित्र रंगवी आकाशाचा फळा. हिरव्या हिरव्या सुरावटीचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. हिरवी झाडे, हिरवी पुस्तके, हिरवे दप्तर झाले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. जणू पाखरूंचा चुरा सांडुनी सारे जग हे नटले. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. झाडांमधुनी झुलतो सुंदर वेलींचा झोपाळा. हिरव्या हिरव्या सुरावटींचा आम्हा लागला लळा, आम्हा लागला लळा. परिराणीच्या गोष्टी कळती अन प्रयोग जादूचे. परिराणीच्या गोष्टी कळती.